नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी छोटीशी पाऊच किंवा पर्ससुद्धा म्हणू शकतो आपण, हे तुम्हाला मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. हे पहा, मी कॅनव्हास घेतलेलं आहे, कपडा घेतलेला आहे असं, हे बघा दहा आहे असं आणि असं सात आहे. हे बघा बरोबर असं उंचीला दहा आणि रुंदीला सात. तर आपल्याला आता ही अशी घडी घालायची आहे, डबल घडी करून छोटासा छानसा आकार देऊ आपण. हे पहा, आता आपण अशाच पद्धतीनं कपडा पण कट करून घ्यायचा आपल्याला. बघा आता आपण इथून अशी इथून अशी शिलाई घ्यायची आहे इथपर्यंत. हां, पुन्हा इथं सोडून द्यायचं, इथून पुन्हा अशी शिलाई घेऊन घ्यायची. हे आपलं मेन कपडा आहे. हां, हे अस्तर आणि हे कॅनव्हास. आता आपल्याला हे स्प्रेस करून घेऊ. हे पहा, मी अशी पूर्ण शिलाई घेऊन घेतली आहे. हां, आता आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकू. हां, आता आपल्याला इथं थोडीशी कैची मारायची. हे पहा, मी कैची मारून घेतली इथं आणि इथं. आता आपल्याला इथून पलटायचं आहे. मस्त आपण ह्याला प्रेस करून घेऊ. बघा, मी क्रॉस मॅचिंग थोडंसं लावलं आहे डिझाईन म्हणून. घेऊ सगळीकडून. हे बघा, अशी इथून वगैरे पूर्ण शिलाई द्यायची. हे पण जॉईन करून घ्यायचं आणि इथून आपण लेस लावून घेऊ छानशी. हे बघा, मी आधी दाबटीप सगळी करून घेतली आहे, शिलाई मारून घेतली, नंतर छानशी आपल्याला लेस लावून घेतली आहे मी इथं. आता आपल्याला हे पहा, छोटीशी पट्टी घेतलेली आहे, साडेतीन इंचाची आहे किंवा तीन इंच पण घेतली तरी चालेल, नाही दीड इंच. आपल्याला अशी पट्टी करून घ्यायची आहे अशी. हे पहा, शिलाई मारून घेते. पहा, आपल्याला दोन इंच सोडायचं इथून.
अशी शिलाई मारून घ्यायची. हे पहा असायला पाहिजे. आता आपल्याला अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, ही पट्टी मी केली, थोडीशी मोठी झाली, आपण छोटी करू. हे पहा, माझ्याकडे हे रिंग आहे छान मस्त, त्याच्यात आपण घालू. आपल्याला असं इथं ते लावून घ्यायचं असं. बघा किती सुंदर दिसणार आहे. हे पहा, शिलाई मारून घ्यायची आपल्याला पूर्ण. हे इथून हे बघा, हे बघा मस्त शिलाई आता स्टिचिंग वगैरे झाली आता पूर्ण असं करून. हे बघा पाठीमागून बी किती सुंदर वाटायली. हे पहा, मी कट करून घेतलेले. तुम्ही बटन पण लावू शकता. शिलाई घ्यायची आपल्याला इथून अशी. हे पहा, अशी शिलाई घेऊन चार एकूण चार शिलाई घ्यायची आणि परत हे पण तसंच मारून घ्यायचं बघा. हे बघा सेंटरला बरोबर याला आता हे लावून हे पहा.